परंतु इथं पटेलच बाजी मारतील, कारण सगळीकडंच चांगलं वातावरण आहे. मुरबाडपुरता बोलायचं झालं तर आज मुरबाड तालुक्यामध्ये परवाची जी रॅली निघाली ती फार मोठ्या प्रमाणात होती. फार मोठ्या उत्साहाने लोक सहभागी त्या ठिकाणी झालेले होते. आजही आमचं नियोजन आहे सकाळपासून सगळ्या गटामध्ये आणि सगळ्या गणामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन पत्रक वाटण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. आताही शिवळ्यामध्ये बघितलं तर एक 100-125 लोक त्या ठिकाणी पत्रक घराघरात जाऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. अशा प्रकारे सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी असल्या कारणानं कालच कतोरे साहेबांच्या ऑफिसला सुद्धा बैठक झाली होती, तिथेही सगळं नियोजन ठरलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून निश्चितच कपिल पाटलांना ह्या मुरबाड मतदारसंघात फार मोठी आघाडी मिळेल. मुरबाड तालुक्यामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. जिल्हा परिषदच्या माध्यमातून गावागावामध्ये कार्यालय असेल, स्मशानभूमी असेल, अंतर्गत रस्ते असेल, पाणी पुरवठा योजना असतील, शाळागृह असतील, अंगणवाडी असतील, अशा प्रकारच्या अनेक विकास कामं त्या ठिकाणी झाले. आणि मला जी 5 वर्षे संधी मिळाली, पुढच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मला तिकडे मोकळीक दिलेली होती, त्यामुळे मुरबाड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कामं मला या ठिकाणी आणता आली आणि त्याचा निश्चितच फायदा महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मिळेल.
मागील त्यावेळी त्यांच्यासमोर हे होते आपले राजाराम साळवी साहेब होते. त्यावेळेस एक फॅक्टर चालला होता, कुणबी फॅक्टर. आता सध्या या दोन दोन उमेदवार आगरी आहेत आणि एक निलेश साबळे कुणबी समाजाचे. तुम्हाला वाटतं यावेळेस कुणबी फॅक्टर चालू शकतो?
नाही, मुरबाडचं राजकारण समाजावरती कधीच फिरलेलं नाही. त्यावेळेस सुद्धा साळवी साहेब होते तरी सुद्धा जी समाजाची गावं आहेत तिथेही साहेबांना, आपल्या पवार साहेबांना चांगल्या पद्धतीचं मतदान झालं होतं. माझ्यासमोर त्यावेळेस राजेश पाटील उमेदवार होते तरी सुद्धा कोरावळे असेल, नंतर बोरगाव असेल, मानिवली असेल, ही माझ्या गटातली जी गावं होती इथं सुद्धा मला चांगल्या पद्धतीने मतदान झालं होतं. बोरगावला तर त्या ठिकाणी मला मताधिक्य मिळालेलं होतं, 136 मतं मला जास्त मिळाली होती. त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर समाजावर मतदान काही त्या ठिकाणी जात नाही, विकासावर, रोजच्या संबंधावर आणि आपल्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी मतदान होत असतंय. मला या ठिकाणी निश्चितच वाटतं का ह्या मुरबाड तालुक्यामध्ये कपिल पाटील यांना फार मोठी आघाडी मिळेल.
समर्थकांना काय आव्हान करू इच्छिता?
मी मध्ये परवा भाषणामध्ये सुद्धा सांगितलं का आम्ही घटक पक्ष शिवसेना जरी असला तरी भाजपपेक्षा 2 पावलं पुढे जाऊन आम्ही कधीच कामाला सुरुवात केलेली नाही. ही सुरुवात व्हायच्या अगोदरच आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन तालुक्यातल्या आमच्या शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. त्यामुळे कार्यकर्ते तेव्हापासूनच कामाला लागलेले आहेत. आणि आता तर 2 दिवसापासून सगळेजण एकत्रितपणे म्हणजे घटक पक्षाचे सगळे, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी अजित गट असेल, RPI असेल, मनसे असेल, कुणबी सेना असेल, हे सगळेच जण त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करायला लागलेले आहेत.
ते असं म्हणायला हरकत नाही.
आपण काम करतो. आपल्याला तुम्हाला माहिती आहे, पवार साहेबांची परंपरा आहे, आजही राज्यामध्ये त्यांचं नाव आहे. ज्यांचं काम आपण करतो त्यांचं प्रामाणिकपणे काम करतो. विधानसभेला सुद्धा कथोरे साहेबांचं आम्ही काम केलं, राज्यात त्यांचा नंबर आम्ही आणला. त्यामुळे ज्यांचं काम करतो ते प्रामाणिकपणे करतो. त्याच्यापासून पुढं काय होणार आहे, पुढची समीकरणं काय होणार आहे हे आज आपण काही सांगू शकत नाही. फक्त आता आपल्या समोर फक्त लोकसभा आहे. लोकसभेमध्ये कपिल पाटलांना विजयी करायचा एवढाच उद्देश आता डोळ्यासमोर आहे.
अशी एक चर्चा होती का कपिल पाटील खासदार आणि तुम्ही आमदार, अशी एक मागच्या वेळी चर्चा होती, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी शिवसेनेत आहे, कपिल पाटील भाजपामध्ये आहे. आता फक्त महायुती आहे म्हणून लोकसभेमध्ये कपिल पाटलांना विजयी करायचा एवढाच आता सध्या डोळ्यासमोर आहे.
म्हणजे हॅट्रिकची शुअरिटी?
हॅट्रिक 100% हॅट्रिक त्यांची होईल.
ओके.